नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, माझ्या ताई दादांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपाय सेवा काही बघणार नाही आहोत. तर मी एका छोट्याशा घरातूनच व्यवसायाला सुरुवात केलेली आहे आणि माझ्या मैत्रिणींना देखील करायची असेल, जी कोणी माझी ताई मैत्रीण असेल आणि ती घरामध्येच असेल, तिच्याकडे जर दुपारचा वेळ शिल्लक असेल, त्यासाठी आपल्याला हा जो व्यवसाय आहे तर तुम्हाला जर करायचा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. त्या मी आता कोणता व्यवसाय आहे, काय आहे हे सविस्तर तुम्हाला सांगते, अगदी थोडक्यात सांगते, व्हिडिओ जास्त मोठा करत नाही. फक्त व्हिडिओला कृपा करून लाईक करा आणि इतर मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जी कोणी ताई आपल्यासारखीच घरगुती एखादा व्यवसाय सुरू करणार असेल तर तिला मदत होईल, तिला आयडिया येऊन जाईल. त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तर तुमच्या बरोबर मी शेअर करत आहे. तर कोणता Ulan Mat रांगोळीचा व्यवसाय मी घरातूनच चालू केलेला आहे. तर हा कशा पद्धतीने करायचा आहे, अगदी थोड्या पैशात म्हणजे तुम्ही सुरुवात करू शकता. मी ही थोडक्यातच केलेली आहे, अगदी 2-2,500 रुपयामध्ये किंवा 1000 रुपयापासून तुम्ही स्टार्ट करू शकता. आणि हा जो बिझनेस आहे असा आहे की याला एनी टाइम मागणी आहे, कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये सण वार जे आहेत तर ते चालूच असतात आणि कित्येक आता या धावपळीच्या युगामध्ये कुणाकडे इतका वेळ आहे रांगोळी काढण्यासाठी, आणि रांगोळी शिवाय कोणत्याच याला शोभा नाही. मला सांगा आहे का नाही? रांगोळी आपण ज्यावेळी छोटी का होईना रांगोळी दरवाजामध्ये काढतो, उंबऱ्यावरती काढतो, तर एक छानसा लुक येतो, आपल्या घरामध्ये आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यासाठी रांगोळी जी आहे तर ती काढली जाते. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते म्हणून आपण रांगोळी काढत असतो. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, हा जो छोटासा व्यवसाय आहे माझा तर तो चालू केलेला आहे. तुमच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने हा जी सुरुवात आहे तर ती अगदी 5-6 दिवसापासून मी चालू केलेला आहे. गोकुळ अष्टमीच्या मुहूर्तावरती जी श्रीकृष्ण जन्माष्टमी झाली ना त्या दिवसापासून मी सुरुवात केलेली आहे आणि खरोखर सांगते खूप छान रिस्पॉन्स जो आहे तर तो मला मिळत आहे, खूप छान सपोर्ट मिळत आहे. इन्स्टावरून खूप मस्त ऑर्डर मिळाल्या, युट्यूबवरूनही मिळाल्या, फेसबुकवरून जास्त मिळाल्या आणि त्याची पॅकिंग जी आहे तर ती चालू आहे. त्यामुळे आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ जरा थोडे लेट लेट येत आहेत, परंतु मी प्रयत्न करेन की एक तरी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन आणि उपायांचे सेवेचे व्हिडिओ टाकेल. सोबतच ज्या कोणी माझ्या ताई आहे, मैत्रिणी आहे तर त्यांना हे शिकायचं आहे किंवा ज्यांना किट बोलवायची आहे तर ही किट मी तुम्हाला देणार आहे. किटची किंमत मी तुम्हाला सांगणारच आहे. वरती मी व्हॉट्सअप नंबर माझा देत आहे, त्यावरती कृपा करून फक्त व्हॉट्सअप करा, मेसेज करा.
कॉल कुणीही करू नका ताईनो, कारण खूप बिझी रुटीन झालेला आहे, माझा वेळ नाही. फक्त तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तिथे मला किमती विचारा, त्यावरती तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती मी व्हॉट्सअपवरती सांगेन कशा घ्यायच्या आहे. आणि एक सांगेल तुम्हाला किट घ्यायची असेल तर अगदी 1000 रुपयापासून आपल्याकडे किट आहे. त्यामध्ये तुम्हाला जे काही रांगोळी बनवण्यासाठी आपल्याला ही Ulan Mat Rangoli बनवायची आहे तर त्यासाठी जे काही साहित्य लागतं तर ग्लू ती बंदूक जी आहे, ग्लुगनची बंदूक जी आहे तर ती तुम्हाला मिळणार आहे. सोबतच रेक्झिन मिळणार आहे. रेक्झिन आपलं खूप छान क्वालिटीचं आहे. मी तुम्हाला एक एक रांगोळी दाखवते आणि ज्यांना रांगोळी घ्यायची आहे माझ्याकडनं तयार गौरी गणपतीसाठी, आता समोर घटस्थापना येत आहे, दसरा येत आहे, दिवाळी येत आहे, त्यासाठी तुम्हाला जर हव्या असतील ह्या रांगोळी तर माझ्याकडे तयार आहे. ज्यांना घ्यायच्या असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि आपापली ऑर्डर जी आहे तर ती पटकन पटापट बुक करा. तर कशा पद्धतीच्या रांगोळी आहे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते, कारण काही रांगोळीची पॅकिंग झालेली आहे आणि त्या रांगोळी मला कुरिअरने पाठवायच्या आहे. तर आता एक एक करून जास्त वेळ न लावता तुम्हाला सर्व design दाखवते. अगदी थोड्याशाच वरती शिल्लक राहिलेल्या आहे आणि काम चालूच आहे तर आणि करायला मी एकटीच आहे, त्यामुळे आता होईल तशा ऑर्डर मी पाठवत आहे आणि जशा जशा माझ्याकडनं रांगोळी तयार करणं होईल त्या डिस्पॅच करत आहे. तर तुम्हालाही जर घ्यायच्या असतील तर मला व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवरती हाय पाठवा आणि पटकन आपापली ऑर्डर जी आहे तर ती बुक करू शकता. पहिली रांगोळी जी आहे तर ती अशी आहे, हे बघू शकता, खूप छान क्वालिटी आहे आणि कलरही मस्त आहे आणि एकदम उठून दिसणार आहे. बघू शकता ताईनो, तुम्हाला घ्यायची असेल तर घ्या. तिथे व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला सर्व यांची किंमत सांगून देईल, मला व्हॉट्सअप करा आणि तिथून तुमची ऑर्डर बुक करू शकता. ही आहे दरवाजामध्ये टाकण्यासाठी किंवा समोर ठेवण्यासाठी ही आहे उंबरठा पट्टी. ही अशी उंबरठा पट्टी आहे, बघू शकता, खूप लांब आहे. आणि हे जे आहेत तर हे माता लक्ष्मीची पावलं आहेत. एक एक थोडक्यात दाखवत आहे तुम्हाला मी. हे बघू शकता, ह्या अशा पद्धतीने आहेत. आणि तुम्हाला जर तुमची साईज जी आहे तर ती तुम्हाला कोणती लागली, मोठी लागली, छोटी लागली तर तुम्ही मला फोटो पाठवला किंवा साईज सांगितली त्यानुसार मी तुम्हाला design जी आहे तर ती बनवून देऊ शकते, बनवून देईल. आणि खरोखर तुम्ही सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलमध्ये मला सपोर्ट खूप करत आहे युट्यूब परिवार आपला. तर अशी साथ, असाच आशीर्वाद तुमचा कायम माझ्या पाठीशी राहू द्या. आणि कुणा कोणाला आवडल्या रांगोळी मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. तर हे जे आहेत तर हे कॉर्नर आहेत ताईंनो, हे कॉर्नर आपण ठेवू शकतो. यामध्ये मोठे कॉर्नर जर तुम्हाला लागले तर ते देखील मी तुम्हाला देऊ शकते design तयार करून. फक्त ज्यांना घ्यायचे आहे त्यांनी पटापट ऑर्डर बुक करा, कारण वेळ कमी आहे आणि ऑर्डर खूप पेंडिंग आहे. त्यामुळे कारण माझ्याकडनंही झालं पाहिजे, मी एकटी आहे आणि करण्यासाठी तुम्हालाही लवकर वेळेत ऑर्डर जी आहे तर ती पोहोचली पाहिजे. त्यासाठी पटापट ऑर्डर बुक करा आणि सांगा, कारण की कुरिअर यायलाही 4-5 दिवस लागतं. तर बघा कशी आहे रांगोळी सांगा, आवडली का नक्की सांगा आणि असाच सपोर्ट, अशी साथ तुमची कायम माझ्या पाठीशी राहू द्या. तर हे बघा अशा पद्धतीने आहे आणि एक मोठी रांगोळी जी आहे तर ती देखील तुमच्या बरोबर समोर मी शेअर करते. हे जे आहे तर हे कॉर्नर आहे, बघू शकता किती सुंदर आहे आणि किती उठून दिसत आहे एकदम. आपण ज्यावेळी घरामध्ये ह्या रांगोळी ठेवतो, लावतो तर खरोखर इतकं खूप छान असं प्रसन्न वाटतं. आणि ज्यांना शिकायचे आहे, ज्यांना किट हवी आहे तर त्यांना मी किट देखील देणार आहे. किटची ही किंमत काय आहे काय नाही, त्यामध्ये काय काय सामान देणार आहे, व्हॉट्सअपवरती किंवा मला इंस्टाला फॉलो करा, तिथून तुम्हाला त्याची सर्व माहिती मिळून जाईल. कारण युट्यूबवरती व्हिडिओ खूप मोठाले होतात, व्हिडिओ कोणी बघत नाही आणि व्हिडिओ काही काही जण बघतात तर व्हिडिओला लाईक सुद्धा करत नाही. कारण एक व्हिडिओ करण्याच्या मागे खरोखर खूप मेहनत असते ताईंनो. व्हिडिओला लाईक करत जावा, व्हिडिओमध्ये कमेंट करत जावा. व्हिडिओला तुम्ही एक कमेंट केली तर मला काय होतं की मी मोटिवेट होते, मला एक आनंद येतो, एक उत्साह जो आहे तर तो निर्माण होतो व्हिडिओ बनवण्यासाठी. वेळात वेळ काढून व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर ते देखील विचारत जावा. आणि मी जे उपायांचे व्हिडिओ टाकते तर ते व्हिडिओ तुम्ही उपाय देखील करत चला, देवावरती विश्वास ठेवा आणि मनापासून केलेला उपाय जो आहे तर तो कधीही सक्सेस होतोच. कारण मला प्रत्येक उपायांचा सेवेचा अनुभव जो आहे तर तो आलेला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख चढ उतार जे आहे तर ते येतच असतात, परंतु त्याला आपल्याला सावरून समोर कसं जायचं, मार्ग कसा काढायचा हे आपल्याला कळायला पाहिजे. काही ठिकाणी आपण विचार करायचा थोडासा, काही अडचणी असेल. आता जी कोणी माझी ताई घरातून बाहेर जाऊ शकत नसेल का लहान बाळ आहे किंवा तिला गरज आहे, त्यासाठी तुम्ही हा बिझनेस, हा व्यवसाय जो आहे छोटासा घरगुती तर तुम्ही आवर्जून सुरू करा. यामधून काही ना काहीतरी आपल्याला मिळणारच आहे. शेवटी केलेल्या कष्टाचं फळ जे आहे ना ताईंनो तर ते खरोखर मिळतच मिळतं. त्यासाठी सांगेन, घरी रिकामं बसल्यापेक्षा किंवा इतर मित्र आपण मैत्रिणीसोबत जर बसलो तर आपला सहज 1-2 तास जो आहे तर तो निघून जातो. इकडे तिकडे वेळ घालवल्यापेक्षा आपण जर थोडंफार काही ना काही केलं आणि 2 पैसे जर आले तर ते आपल्या घरामध्ये लागतात.
कामात येतात, आपल्या मुलांना आपण देऊ शकतो. त्यासाठी आपल्याला हे जो काही व्यवसाय आहे, काही हाच नाही, तुम्ही काहीही करण्याचा प्रयत्न करा. अगदी 100 रुपये जरी आपण दिवसाला कमवले तर ते आपल्या घर प्रपंचासाठी जे आहे तर ते कामात येत असतात. म्हणून तुम्हाला सांगते, काही ना काही करण्याचा प्रयत्न करा, कारण आता सर्वांनाच माहित आहे की महागाई किती आहे. सर्व आपल्याला एका कोणतीही व्यक्ती असू दे कमवणारी, नवरा असू दे बायको असू दे, एकाच्या भरोशावरती काहीही होत नाही. त्यामुळे सांगेल की थोडं काही ना काही करण्याचा प्रयत्न करा. आपला दुपारी वेळ, आता एकदा मुलं शाळेमध्ये गेली की आपल्याकडे दुपारी 2-4 तास तर सहज आपल्याकडे उरतातच नाही का? कारण आपलं सकाळी आपली नाही झालं तरी 12 वाजेपर्यंत कामावर आपण 5 पर्यंत तर फ्री असतो, 4 पर्यंत फ्री असतो. त्या वेळेमध्ये एका रांगोळीला आपल्याला 2 तास, पहिले तुम्हाला 2-3 तास लागतील, नंतर तुमचा हात एकदा बसला किंवा हात साफ झाला तर तुमच्याकडनं एक रांगोळी जी आहे तर ती अगदी कमी वेळातही होऊ शकते. आता आपली कला काय, आपल्या अंगामध्ये काय कला आहे तर ती दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि त्या कलेमधून आपल्याला चांगलं कुणाला काय देता येईल हे देखील द्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला त्यामागे पैसे जे आहेत तर ते देखील कमवायचे आहेत. तर अशा पद्धतीने थोडक्यात रांगोळी मी तुमच्या बरोबर शेअर केलेले आहे, कारण की बरेचसे पॅकिंग जे आहेत तर ते आमचे झालेले आहेत आणि ते कुरिअर जे आहेत तर ते मला पाठवायचे आहेत. तुम्हालाही या रांगोळी घ्यायच्या असतील, हव्या असतील आणि गौरी गणपतीसाठी आवर्जून घ्या. समोर आपले दिवाळी येत आहे, दसरा येत आहे, संक्रांती येत आहे, आता सणांना तर सुरुवातच झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला घ्यायच्या असेल की कोणी माझी ताई बनवू शकत नसेल तर त्यांनी वरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. उपायांचे सेवेचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर मला कमेंट करा. उपायांचे व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवरती टाकणारच आहे. जसं मला वेळ मिळेल, जसं शक्य होईल त्याप्रमाणे मी व्हिडिओ जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न करेन. तर कशा वाटल्या माझ्या रांगोळी, तुम्हाला आवडल्या का आणि कोण कोण घेणार आहे पटापट, ज्यांना घ्यायची आहे रांगोळी, ज्यांना आवडली त्यांनी पटकन वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि तुमची ऑर्डर पटापट बुक करा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. सर्वांना आशा करते की माझा परिवार मला सपोर्ट करेल आणि माझ्याकडनं काही ना काहीतरी रांगोळी घेईल आणि असा साथ सपोर्ट तुमचा माझ्या पाठीशी कायम असू द्या, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तो ज्यांना शिकायची असेल त्यांनी मला कमेंट करून सांगा आणि ज्यांना किट घ्यायची आहे रांगोळी बनवण्यासाठी, अगदी घरातून सुरुवात करायची आहे तर त्यांनी देखील मला व्हॉट्सअपवरती सांगू शकता, मी त्यांना किट देण्याचा प्रयत्न करेन. बाकी डिटेल्स जे आहे तर ते तुम्हाला मला इन्स्टाला फॉलो करा, इन्स्टावरती किंवा व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला सर्व माहिती डिटेल्स मध्ये देऊन देईन. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.